नमस्कार सर्वांना, मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये नवरात्री 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार, पितृ अमावस्या आहे. तर ही 21 तारखेला आणि 20 तारखेला पितृ अमावस्याची सुरुवात रात्री 12 वाजून 5 मिनिटापासून सुरुवात होणार आहे आणि 21 तारखेला सर्व पितृ अमावस्या आपण करणार आहात. तर नवरात्रीमध्ये नवरात्रीचा शुभ मुहूर्त, घटस्थापनेचा शुभ वेळ कोणती, नवरात्रीमध्ये घट किती वाजता बसवावे, नवरात्रीचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि नवरात्रीमध्ये आपण जेव्हा आपण नवरात्रीमध्ये नवरात्रीचा घटस्थापना करणार आहेत, 9 दिवस देवीची उपासना करणार आहेत, तर नवरात्रीमध्ये देवपूजेचं सामान आपण कधी खरेदी करायला पाहिजेत, नवरात्रीमध्ये आपण कोणत्या वेळेला कोणती सेवा करायला पाहिजेत ही सविस्तर माहिती देणार आहे. नवरात्रीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका, लाईक करायला प्लीज. 1 सेकंड लागतो, 1 सेकंदामध्ये प्लीज लाईक करा, मला खूप उत्साह येतो, खूप कष्ट लागतात, खूप वेळ लागतो. बिना पंख्याचं गरमीमध्ये तुमच्यासोबत हे जे शेअर करतात तर त्या म्हणजे जेव्हा तुमचं लाईक मिळतं, काहीतरी तुमचा प्रतिसाद मिळतो, तेव्हा खूप उत्साह येतो आणि व्हिडिओ करायला पण एक म्हणजे असं वेगळीच एनर्जी येते. म्हणून प्लीज एक लाईक करायला विसरू नका, ही माझी खूप खूप मनापासून कळकळीची विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्षी अमावस्या 21 तारखेला आहे आणि 22 तारखेला नवरात्रीचा पहिला दिवस आहे. नवरात्रीचा पहिला दिवस सर्वप्रथम पितृपक्षामध्ये नवरात्रीच्या घटस्थापनेचं सामान, पितृपक्षामध्ये हे जे पितरदेवांची सेवा आपण करतो तर या पितृपक्षामध्ये कोणतंही शुभ कार्य आपण करत नाहीत. या 15 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची नवीन वस्तू आपण घेत नाहीत. या 15 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये शक्यतो नवीन कपड्यांची खरेदी होत नाही, नवीन सोनं खरेदी करत नाहीत, नवीन एखादं कार्य सुरुवात करायचं असेल, आपल्याला एखाद्या नवीन व्यवसाय करायचा असेल तर आपण हे कामं पितृपक्षामध्ये टाळतो. नवरात्रीच्या पहिले जेव्हा पितृपक्ष आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमेपासून तर सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा काळ चालू असतो. तर गणपतीच्या सीझनमध्ये तुम्ही नवरात्रीच्या सर्व पूजेचे जे साहित्य आहे तर पूजेचे साहित्य म्हणजे सामानाची यादी असते तर ते गणपतीमध्ये खरेदी करू शकता. नवरात्रीचं सामान असो या दिवाळीच्या पूजेचं सामान असो, पितृपक्षामध्ये चुकूनही खरेदी करू नये. आता नवरात्रीचं जर तुम्ही सामान आपल्या गणपतीच्या पिरियडमध्ये आणलं नसेल तर सर्व पितृ अमावस्या संपू द्या आणि नवरात्रीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून घरातले रोजचे नित्य कामं आटपून तुम्ही त्या दिवशीसुद्धा जाऊन सर्व साहित्य आणू शकता, जर पहिले आणून ठेवलं नसेल तर. पण पितृपक्षामध्ये आणलेलं साहित्य, आता आपण पितृपक्षामध्ये आता पूजेचं साहित्य आणलं तर नवरात्रीमध्ये आपण नऊ देवीची नऊ रूपामध्ये पूजा करतो, आपल्या घरामध्ये हवन करतो, दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो, नवीन नवीन देवीला वस्त्र आणतो आणि देवीचं जेवढं काही सामान आहे तेवढं आपण देवीच्या वटीवर म्हणजे वटी आपण देवीची वटी भरतो त्यापासून परत हवनच्या प्रत्येक वस्तू आहे त्या पूजेच्या सर्व आपण पितृपक्षामध्ये आणणं हे खूप अशुभ मानलं जातं. म्हणून ज्या दिवशी नवरात्री आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी आणू शकता. पितृपक्षामध्ये आणलेल्या पूजेच्या वस्तू देवीला नवरात्रीमध्ये वापरणं हे टाळाव्या. हे टाळलं तर खूप चांगलं होईल. शक्यतो बऱ्याच अशा चुका असतात आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याकडून सहज घडून जातात, पण त्याचे परिणाम आपल्याला जे योग म्हणजे हे दैनंदिन जीवन आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या परीक्षाला आपल्याला तोंड द्यावं लागतं, कारण ह्या आपल्याच्यानं चुका घडतात. आपल्याला बरेच अशा गोष्टीचा सामना अशा करावे लागतात, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो, आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आणि बऱ्याच वेळा आपल्याला दुःखाचा सामना करावा लागतो, बऱ्याच वेळा आपल्याला चिंता म्हणजे सहन कराव्या लागतात, बऱ्याच वेळा अशा चुका होतात आपल्याकडून, त्याची शिक्षा आपण भोगतो, पण आपल्याच्या डोक्यामध्ये कधीच येत नाही की आपल्यासोबत काय होतं आणि का होतं. म्हणून पितृपक्षामध्ये शक्यतो नवरात्रीच्या पूजेचं सामान खरेदी करणं टाळा. दुसरी गोष्ट, नवरात्री 22 तारखेला सोमवार येतो आणि शुभ मुहूर्त पाहिजे असेल तर तो सकाळी 6:05 नंतर चालू होणार आहे. तर 8:30 वाजेपर्यंत ही घटस्थापनेची शुभ वेळ आहे. सकाळी 6:05 वाजल्यापासून 6:05 तर 8:30 वाजेपर्यंत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहराच्या ठिकाणी वेळ थोडी 10 ते 5 मिनिटाची मागे पुढे असू शकते. पंचांगानुसार, कॅलेंडरनुसार, आपले जे भटजी सांगतात त्यांच्यानुसार सगळ्यांची वेळ आहे तर ही 5 ते 10 मिनिटाची थोडी मागे पुढे असू शकते. तर आता हा जो टाईम आहे तर हा पंचांगानुसार आहे. तर सकाळी शुभ वेळेमध्ये जर तुम्हाला नवरात्रीची घटस्थापना करायची असेल, दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असेल किंवा दुर्गा देवीची आपल्या घरामध्ये जेव्हा आपण स्थापना करतो तर शुभ वेळेवर करायची असेल तर सकाळी 6:05 ते सकाळी 8:30 वाजेपर्यंत आपल्याकडे हा जवळपास 2 ते 2.25 तासाचा आपल्याकडे शुभ मुहूर्त आहे. या 2 ते 2.25 तासामध्ये तुम्ही अवश्य शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या देवीची म्हणजे घटस्थापनाची पूजेची तयारी करून म्हणजे घटस्थापना करू शकता. दुसरा जो वेळ आहे तो अमृत वेळ मानला जातो आणि हा जो वेळ आहे तर हा वेळ आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटापासून तर 1:30 वाजेपर्यंत हा वेळ आहे. तर हा 11 वाजून 49 मिनिटापासून हा जो वेळ आहे तर या वेळेमध्ये या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही घटस्थापनेची म्हणजे पूजेची तयारी करू शकता, पूजा घटत मांडू शकता. या घटस्थापना करून तुम्ही जी काही सेवा करणार आहात तर 11 वाजून 49 मिनिटापासून तर 1:30 वाजेपर्यंत या वेळेमध्ये सुद्धा 1.5-2 तास आहे तुमच्याकडे. तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही घट मांडू शकता, माळ अर्पण करू शकता आणि तुमची सेवासुद्धा करू शकता. आणि आपल्याला हे दोन्ही पण मुहूर्त आपल्याला करायला जमले नाही, आपल्याकडे त्या दोन्ही वेळेचं वेळ आहे, त्या दोन्ही शुभ मुहूर्त आपल्याला देवीचे घट मांडायला जमले नाही, तर नवरात्रीच्या 22 तारखेला सोमवारी दिवसभरातून सायंकाळी दिवस म्हणजे सूर्यास्ताच्या पहिले तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. त्याला कोणतंही बंधन नाही, त्याला कोणतंही म्हणजे असं हे नाही, तुम्ही करू शकता, मनामध्ये काहीही शंका न आणता करू शकता. पण शुभ मुहूर्त जेव्हा आपण म्हणतो शुभ मुहूर्त, अमृत मुहूर्त, हे जे काळ आहेत, हे जे योग आहेत, तर ह्या अशा योग्य वेळी योग्य कामं झाल्यावर त्याचं अधिक फळ मिळतं असा समज आहे सगळ्यांचा. तर मग हा शुभ वेळ सांगितलेली आहे. आणि जेव्हा आपण घटस्थापनाचा हा शुभ मुहूर्तावर योग्य वेळी आपण ही पूजा केली तर आपल्याला स्वतःला पण खूप प्रसन्न वाटतं. पण आताच्या या भागमागीच्या या वातावरणामध्ये आपल्याच्याने नाही झालं तर दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. आता दुर्गा सप्तशतीचं, आता नवदुर्गाची आपण पूजा करत असाल तर आपल्याला जेव्हा आपल्या घरामध्ये आपण घटस्थापना करणार आहोत तेव्हा जेव्हा घट मांडणार आहेत तेव्हा आपल्या घरातले जे कुलदैवत आहेत, जे कुलदेवी आहे, जे आपले इष्टदेवता आहेत, जे आपले आराध्य आहेत, त्या सर्व देवांना पंचामृतांनी अभिषेक करा, त्यांची षोडशोपचार त्या दिवशी पूजा करा. कारण नवरात्रीमध्ये आपले 9 दिवस आपण कोणत्याही देवाला, इष्टदेवता असो, कुलदेवता असो, आपल्या देवघरातले जेवढे देव आहेत तेवढ्या देवांना आपण स्नान घालत नाही, त्यांची फक्त सुकी पूजा केली जाते, त्यांना बिना हलवता त्यांची पूजा केली जाते आणि बिना हलवताच त्यांची सुकी पूजा करून आपल्याला नमस्कार करून नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावे लागतात. म्हणून जेव्हा घट बसवणार तेव्हा घट बसवायच्या पहिले आपल्या देवघरातल्या सर्व देवांना स्वच्छ पाण्याने, गंगाजलाने, पंचामृताने स्नान घाला आणि मग घटस्थापना करा. घट एकदा बसवल्यानंतर घटाला हलू देऊ नका. घट एकदा बसवल्यानंतर देवघरातल्या फोटोला, देवाला हलवू नका. घट एकदा बसवल्यानंतर शक्यतो 2 टाईम घरामध्ये देवीची आरती करा, आपल्या इष्टदेवतांची आरती करा. 2 टाईम आपली जे कुलदेवी आहे तर 2 टाईम एक माळ सकाळी आणि एक माळ संध्याकाळी आपल्या देवीच्या नावाचा नामजप अवश्य करा. भरपूर आपल्याला आपल्या देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात, घरातलं वातावरण चांगलं राहतं, देवीची कुठं ना कुठं तरी आपल्याला कृपा, आशीर्वाद आणि शक्ती आपल्याला मिळत असते आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर होत असतात. म्हणून 2 टाईम देवीची आरती करून 2 टाईम एक एक माळ मनापासून 5-5 मिनिटाचा वेळ काढून देवीचा नामजप करा. आणि घट होईपर्यंत 9वा दिवस झाल्यावर दसऱ्याच्या आदल्या दिवशी किंवा म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही पूर्ण देवांना, आपल्या घरातल्या इष्टदेवतांना, कुलदेवतांना परत एकदा तुम्ही 10व्या दिवशी गंगाजलाने, पंचामृताने, स्वच्छ पाण्याने तुम्ही परत देवाला स्नान घालून जागच्या जागी परत तुम्ही तिथं ठेवू शकता. तर अशा प्रकारे 9 दिवसामध्ये काय करावे, काय नाही करावे, 9 दिवसामध्ये मी उपास करायचा असेल तर काय खायला पाहिजेत, 9 दिवसामध्ये कोणत्या सेवा करायला पाहिजेत, 9 दिवसामध्ये कोणत्या चुका नाही करायला पाहिजेत, हे सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. या व्हिडिओमध्ये शुभ मुहूर्त सांगितलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेचं साहित्य कधी खरेदी करायला पाहिजेत ही माहिती दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त राहा, हसत राहा. नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. इथेच थांबा, भेटूया पुढच्या व्हिडिओ.